कोणची शेळी?
हा, तेच तुम्ही तेच सांगताय सर, काय तर.
उस्मानाबादी शेळी आहे. हिचं कशासाठी उपयुक्त करतात ही शेळी? मटणासाठी आणि दुधासाठी. दररोज कमीत कमी एक ते दोन लिटर दूध देते. आणि हिला ओळखायचं कसं तर सोपं आहे. पूर्ण काळी बघा, कुठं दिसायले का? कुठं डाग गीग दिसायला का? पांढरा गिंढरा?
हम्म, हम्म.
सर्वात जास्ती चालणारी आणि मटणासाठी सर्वात टेस्टी ती असणारी उस्मानाबादी शेळी. आपल्या मराठवाड्यातली शेळी आहे, सर्वात प्रसिद्ध शेळी आहे. उस्मानाबादात आहे म्हणून उस्मानाबादी शेळी नाव पडलेलं आहे. दुसरी एक वापरतो आपण एक संगमनेरची शेळी, संगमनेरी शेळी. ती आपल्याकडे नाही, कारण आपण मराठवाड्याच्या शेतकऱ्यांसाठी काम करतो म्हणून उस्मानाबादी शेळी ठेवलेली. आणि मीठ आणि म्हणजे मटणासाठी आणि दुधासाठी वापरतो. कमीत कमी दररोज एक ते दोन लिटर दूध देते. आता ही शेतकऱ्याची काय म्हणतात, ह्या शेळीला शेतकऱ्याची ए टी एम म्हणतात. म्हणजे जशी जशी आता एका ह्याच्यातून दोन किंवा तीन पिल्लं होतात आणि हे वजन वाढत जातं. वजनानंतर आपण दहा किलो, पंधरा किलो, बारा किलो झाल्याच्या नंतर विकू शकतो पिल्लं. त्याच्यामुळं दररोज फायदा होण्यासाठी शेतकऱ्यांना ए म्हणजे शेतकऱ्यांची ए टी एम म्हणतात हिला, शेळीला. आता हे एक युनिट आहे आपल्याकडे के व्ही के मध्ये. हे बाजूला आजोला युनिट आहे. अजून काय विचारायचं?
पूर्ण वाढ.
पूर्ण वाढ, जशी तू जसं वजन वाढन, तू जितक्या दिवस ठेवशील तितक्या दिवस वजन वाढणार. तुला जर विका वाटली तर विकायची आणि ठेवा वाटली तर अजून दोन पिल्ले तयार होतात, ते होतात, किती वजन होत. हा
लगभग दहा ते बारा किलो वाढण्यापर्यंत म्हणजे किती दिवस होतात ते?
दहा ते बारा किलो होण्यासाठी
म्हणजे विकण्याच्या स्टेजपर्यंत.
विकण्याच्या स्टेजपर्यंत एक कमीत कमी एक ते सव्वा वर्ष, सात ते सात महिने लागतात.
कितीला जाते म्हणजे?
हा, तुम्हाला जर विकायची असली तर आपल्या फिक्स रेट आहे गव्हर्नमेंटचा, तीनशे काहीतरी रुपयांनी काहीतरी किलोनी रेट आहे गव्हर्नमेंटचा. पण आता तुम्ही जर बिझनेस करत असाल ते तुमच्या परीनं मटण आठशे रुपये किलो आहे, मग तुम्ही त्या भावाने अलीकडं चारशे पाचशे रुपये किलो देऊ शकता. कारण वरचं जे मांस कातड आहे ना ते धरून विकल्या जाते, की म्हणजे धरून हा विकल्या जाते.
हम्म, हम्म, हम्म.
या शेळीसाठी म्हणजे कोणतं हवामान अ, फायदेशीर राहत- ठरतो? दमट.
आता नाही, तुम्ही एक तर मेन म्हणजे स्वच्छता पाहिजे. आता तुमच्या ह्याच्यात सगळी घाण जर म्हणली तर माउथचा डिसीज होऊ शकतो शेळीला. त्याच्यामुळं एक तर पहिले स्वच्छता पाहिजे. बारा महिन्यात शेळी बा कोणतंही हवामान असू द्या शेळी ही टिकते, फक्त स्वच्छता महत्वाची. गायगोटा साफ पाहिजे, इन्सेक्टिसाइडचा स्प्रे पाहिजे, नाहीतर तुम्ही घाण ठेवली तर त्यावेळेस शेळी टिकत नाही. एका डिसीज येणार आणि मरण पावणार.
या जातीवर कोणत्या म्हणजे कोणत्या रोगाचा जास्त परिणाम होतो, दुष्परिणाम होतो?
माउथ डिसीजचा.
माउथ डिसीज.
हा, जास्त परिणाम होतो.
त्याच्यावर उपाय योजना काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
आता हे काय आहे, हे का म्हणतात, अं, वेगवेगळ्या लसी आहेत, त्या वेगवेगळ्या लसी देऊ शकतो आपण. आणि त्या लसीबद्दल तर काही माहीत नाही, कारण ते अं, डेअरीवाले सांगू शकतात, डीपमध्ये माहिती असते.
तुम्हाला को कोर्स आहेत दोन सेकंड सेमिस्टरला, त्यामध्ये तुम्हाला डिटेल येतील पूर्ण शेळीच्या प्रजाती, गाईच्या, म्हशीच्या ज्या आहेत सर्व.
हां. हां.
हा सेकंड सेमेस्टरला तुम्हाला कोर्स आहे. त्या जिंतूरकर मॅडम आहेत, त्या घेतील आणि डिटेल देतील. आता फक्त एक प्रायमरी आपण एक व्हिजिट देतोय फक्त, ठीक आहे.
हां.
सर, किती पिल्ला देते म्हणजे एका एका झोप्याला?
दोन. दोन.
दोन. आणि दूध?
दूध एक ते दोन लिटर.
हिची वयोमर्यादा काय सर?
हिची वयोमर्यादा एक अं, नाही, मला नाही सांगू शकता ना. हां.
सर, किती दिवस दूध देते ही बकरी, म्हणजे ॲव्हरेज सहा महिने असं काही?
नाही, वे- विल्याच्या नंतर अं, एक वि विल्याच्या नंतर दोन ते तीन महिने देऊ शकतो.
वाल्या वाल्यान तीन महिने, अ, एक दीड दोन, दीड दोनच्या आसपास.
हां.
तिला काही अ, खाऊ घालायला म्हणजे आपलं कसं ढेप दान देतो तसं टाईप काही?
आता खाऊ घालायला तुम्ही कसंही खाऊ घालू शकता. सोयाबीनचा बुट्टी आहे. आता आम्ही सोयाबीनची बुट्टी खाऊ घालतो. अं, पुन्हा त- आपलं सोयाबीन असते ते चुरा करून खाऊ घालू शकतो तुम्ही.
हम्म,
त्याच्याने दुधाचे उत्पन्न वाढते.
जड नाही पडत का?
हम्म, हम्म.
नाही, नाही पडत. त्याच्यात आजूला मिक्स करायचा ना. आजूला मिक्स केल्यानंतर न्यूट्रिशनचं प्रमाण वाढतं आणि दुधाचंही प्रमाण वाढतं.
आजोला आहे सर इथे?
हां, आजोला
चला
एक
आहे बा.
आजोला बघू आपण.
बकरी किती अ,